Lokmanya NX cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, 3000च्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, 5000च्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, 7500च्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, 10,000च्या खरेदीवर ट्रॉली बॅग, 15,000च्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, 20,000च्या खरेदीवर इंडक्शन, स्पेशल डिस्काउंट 20%. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya NX cloth stores, main road, कच्चे चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहरात कावड यात्रा संपन्न. दिग्रसच्या वर्मा परिवाराचे आयोजन. दिग्रस शहरातील वर्मा परिवाराने आज दिनांक 21 जुलै रोजी हर्सुल येथील संगमावरून कावड यात्रा आणली. श्री मल्लिकार्जुन संस्थान दिग्रस येथून जुन्या कोर्टासमोरील नागोबा मंदिर येथे कावड यात्राचे समापन झाले. शिवा वर्मा, सूरज वर्मा, नवीन वर्मा, दीपक वर्मा, सौरभ वर्मा, अभिषेक वर्मा, पवन वर्मा, रामदास पहुरकर, राजेश गादेकर, अमोल दुधे, यश ठाकरे, संतोष क्षीरसागर इत्यादी या कावड यात्रेमध्ये सामील होते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.